सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, आज आहे गटारी अमावस्या. याच दिवसाबद्दल काही समज गैरसमज समाजामध्ये पसरलेले नेहमी आपल्याला पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. या गटारी अमावस्येचा खरा अर्थ काय आहे, ती कशासाठी साजरी केली जाते, याच्या मागला उद्देश काय होता, हेच समजून सांगण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या विचारपीठावरती मांडण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, गटारी अमावस्या, ज्याला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असंही म्हणतात, ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची तिथी आहे, हे पण आपण समजून घेतलं पाहिजे, जी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्याला साजरी केली जाते. मित्रांनो, ही तिथी विशेषतः महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ओळखली जाते आणि याला गटारी हे नाव बोली भाषेतील अपभ्रंशांमुळे पडलेलं आहे. मूळ नाव गतहारी अमावस्या असून गत म्हणजे मागे सोडलेला आणि हारी म्हणजे आहार या शब्दांपासून हा शब्द मित्रांनो बनलेला आहे, ज्याचा अर्थ त्यागलेला आहार असा होतो. गटारी अमावस्याचा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, दीप अमावस्येचा म्हणजे काय याविषयी माहिती या ठिकाणी सांगणार आहे. गटारी अमावस्येला दीप अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी दीपपूजनाला मित्रांनो विशेष महत्त्व दिलं जातं. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी घरातील दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. यामागे मान्यता आहे की दिव्याच्या प्रकाशाने जीवनातील अंधार, अज्ञान, दुःख दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. या दिवशी भगवान शंकर, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय यांची सुद्धा पूजा केली जाते. तसेच पितरांच्या शांतीसाठी तर्पण आणि दान धर्म करण्याची सुद्धा प्रथा आपल्याकडे प्रचलित आहे. बांधवांनो, गटारी अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनापूर्वी साजरी केली जाते. श्रावण हा हिंदू धर्मात पवित्र मानला जाणारा असा महिना आहे, ज्यामध्ये मांसाहार, मद्यपान आणि तामसिक पदार्थ जसे की कांदा, लसूण खाणे वर्ज्य मानले जाते. मित्रांनो, यावेळी गटारी अमावस्याला अनेक जण मांसाहार आणि मद्यपान करतात.
कारण पुढील महिनाभर हे पदार्थ या ठिकाणी वर्ज्य केले जातात. याला शास्त्रीय कारण सुद्धा आहे, ते सुद्धा या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. पावसाळ्यामध्ये पचनशक्ती कमी होते आणि मांसाहार पचवणं कठीण जातं. तसेच हा काळ मांसाच्या माशांचा प्रजननाचा सुद्धा असतो, त्यामुळे मासेमारी बंद केलेली जाते. या कारणांमुळे चातुर्मासात पावसाळ्याच्या चार महिन्यात मांसाहार टाळण्याची प्रथा सुद्धा आहे. गटारी अमावस्या हा आहाराचा त्याग करण्यापूर्वीचा शेवटचा दिवस मानला जातो. बांधवांनो, गटारी अमावस्याला अंधश्रद्धा का मानली जाते? गटारी अमावस्याच्या संदर्भामध्ये अंधश्रद्धाचा मुद्दा प्रामुख्याने तिच्या आधुनिक स्वरूपाशी आणि सामाजिक प्रथांशी निगडीत आहे. काही मुद्दे या ठिकाणी आणि कारणासह स्पष्ट करणार आहे, मांडणार आहे. मांसाहार आणि मद्यपानाचे समर्थन. गटारी अमावस्याला मांसाहार आणि मद्यपान करण्याची प्रथा धार्मिक शास्त्रांमध्ये कुठेही उल्लेखित नाही, हे पहिल्यांदा समजून घ्या. ही प्रथा कालांतराने बोली भाषेतून आणि सामाजिक रीतिरिवाजातून उदयास आलेली आहे. अनेकदा लोक या दिवशी अतिरेकी मांसाहार आणि मद्यपान करतात, जे धार्मिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून अनावश्यक मानले जाते. काही टीकाकारांचे म्हणणं आहे की या प्रथेला सणाचे स्वरूप देऊन त्याला उत्सवासारखे साजरं करणे ही एक अंधश्रद्धाच आहे, कारण यामागे कोणतेही शास्त्रीय किंवा धार्मिक आधार नाहीत, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. गटारी हा शब्द गतहारीचा अपभ्रंश आहे आणि काही वेळा तो गटार या शब्दाशी जोडला जातो, ज्यामुळे या दिवसाला नकारात्मक अर्थ प्राप्त होतो. मित्रांनो, काही लोक या नावामुळे आणि त्याच्या सोबत जोडलेल्या गेलेल्या प्रथांमुळे त्याला अंधश्रद्धा मानतात, कारण मूळ आध्यात्मिक अर्थ दीपपूजन, पितरांचे तर्पण बाजूला ठेवला जातोय, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. सामाजिक आणि सांस्कृतिक विकृती काय आहे ते सुद्धा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. काही सामाजिक कार्यकर्ते आणि धार्मिक गुरु यांचे मत आहे की गटारी अमावस्येला मांसाहार आणि मद्यपानाचा उत्सव म्हणून साजरा करणं हे हिंदू संस्कृतीत बसत नाही, ते मूळ तत्वांशी विसंगत आहे. त्यामुळे या प्रथेला सण म्हणून साजरं करणे सांस्कृतिक अधपतन आहे, असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. उदाहरणार्थ दोन हजार एकवीस मध्ये एक्स हँडलवरून असे मत व्यक्त केले की गटार अमावस्येला दारू पिणे आणि मांस खाणे यासारख्या प्रथा हिंदू संस्कृतीला बदनाम करतात, त्याऐवजी दीप अमावस्या साजरी करावी, दिवे लावावेत.
धार्मिक दृष्टिकोन अमावस्याला पितरांचे तर्पण, तपर्ण दान आणि पूजा यांना महत्व आहे. मात्र गटारी अमावस्याला मांसाहार आणि मद्यपान यांचा प्राधान्य देणं हे शास्त्र विरोधी मानलं जात आहे. त्यामुळे काही धार्मिक गुरु सुद्धा आणि विद्वान सुद्धा या प्रथेला विरोध करतात, याला अंधश्रद्धा मानतात. बांधवांनो, काही लोक गटारी अमावस्या म्हटलं की त्यांना असं वाटतं इतकं खायचं आणि प्यायचंय, गटारात लोळण्यापर्यंत ती एवढं आपण त्याचं मद्यपानाचं सेवन करायचं तरच आणि तरच गटारी साजरी केल्यासारखं यांना वाटतंय. परंतु ते किती साप चुकीचं आहे हे सांगण्याचा आणि मांडण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय, तुमची भूमिका काय, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला मात्र पहिल्यांदा सबस्क्राईब करा अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.